लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
असीम श्रद्धा आणि त्या श्रद्धेतून भव्य मंदिर बांधण्याच्या संकल्पनेतून कळवण येथील जयवंत देवघरे यांनी स्वखर्चातून संत गजानन महाराज आणि लक्ष्मीनारायणचे आकर्षक आणि भव्य मंदिर कळवण शहरात उभारले आहे. सुमारे 1 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या मंदिराची भव्यता भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. कळवण येथील जयंत बाळूनाना देवघरे हे गेल्या अनेक वर्षापासून गजानन महाराजांचे भक्त आहेत. 1970 सालापासून गजानन महाराजांची भक्ती करत असलेल्या देवघरेंनी शेगाव येथे गजानन महाराजांचे दर्शन घेतल्यापासून गजानन महाराजांच्या भक्तीची आवड निर्माण झाली. पूर्वी शेगावची गजानन महाराज पालखी कळवण मार्गे त्र्यंबकेश्वर येथे जात असे. 20 ते 25 वर्षे या पालखीचा नित्यक्रम सुरू होता. त्यांच्या मुक्कामाची व भोजनाची व्यवस्था कळवण येथे केली जायची. कालांतराने ही पालखी बंद झाली. प्रत्येक भाविकाला नेहमी शेगावला जाणे शक्य नसल्याने कळवण येथेच गजानन महाराजांचे भव्य मंदिर असले पाहिजे ही संकल्पना जयंत देवघरेंनी मनात आणली आणि ती प्रत्यक्षात उतरवण्याचे काम सुरू केले. कळवण शहराची पंचवटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गांधी चौकात 2400 स्क्वेअर फूट जागेत 21 बाय 65 या आकारात भव्य आणि आकर्षक मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले आहे. मंदिरातील मूर्तीसाठी राजस्थानमधून आणलेला व्हिएतनाम येथील दगड वापरण्यात आले आहे. सुमारे 1 कोटी रुपये खर्च करून हे मंदिर पूर्णत्वास आले असून लवकरच मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या मंदिरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम राबवले जाणार असून गजानन महाराज प्रगट दिन, दर गुरुवारी जोडीने आरती असे कार्यक्रम केले जाणार आहेत. दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.